नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज चंदू चव्हाणच्या संदर्भामध्ये संपूर्ण भारत हे अ, तुम्हाला माहिती असेल की चंदूभाऊ चव्हाण यांच्या संदर्भामध्ये अ, पूर्ण भारताला त्यांची हिस्ट्री ही माहिती आहे. तसेच त्यांच्या माध्यमातून काही पंजाब नॅशनल जे बँक आहे त्या बँकेच्या संदर्भामध्ये काही प्रतिक्रिया असेल, आपण ती देखील जाणून. सर, काय सांगणार आपण अ, पंजाब नॅशनल बँकच्या संदर्भामध्ये आपली काय प्रतिक्रिया असेल?
सर्वात पहिले तर आज अ, सांगायचं म्हणजे खूप महत्वाची गोष्ट आहे. आम्ही रात्रंदिवस मेहनत करतो, देशाचं रक्षण करतो आणि आम्हाला दोन पैसे येतात. त्यानंतर आम्ही परिवार उदरनिर्वाह करतो. पण ज्या परिवारामध्ये आम्ही उदरनिर्वाह करतो अशा समाजमध्ये मध्ये आता जे फ्रॉड चालू फ्रॉड झाला होता, बरेच फ्रॉड होतात आता, पण आपण फ्रॉड नाही म्हणू शकत. माझ्या खात्यामधून मी कोणताही ओ टी पी न देता, कोणतीही इन्फॉर्मेशन न देता डायरेक्ट एक लाख रुपये गडप करण्यात आले अज्ञात व्यक्तीकडून. त्यानंतर मी लगेच संबंधित पोलीस स्टेशनला गेलो, त्यांना तक्रार दिली लेखी स्वरूपात की माझं असं असं गेलंय. त्यांनी काहीच केलं नाही. मी पंजाब नॅशनलच्या कस्टमर केअरला फोन लावला, ते बी रेकॉर्ड केलं, सर्व प्रोसेस केली आणि त्यानंतर मी सायबर सेलला गेलो. तर पंजाब नॅशनल सायबर सेलवाले मला बोलले की तुम्ही पंजाब नॅशनल पाशी जा. पंजाब नॅशनल वाल्यापाशी गेलो, त्यानंतर त्यांना म्हटलं माझी तक्रार घ्या. ते म्हणे आम्ही तक्रार कसं काय घेऊ, हे तुम्ही काही दिलं असेल. म्हणतो मी तसं काहीच दिलेलं नाही सर, रिक्वेस्ट करतो मला लेखी स्वरूपात द्या म्हटलं. नंतर परत मी ते केल्यानंतर परत सायबर सेलला गेलो. सायबर सेलला मध्ये तुम्ही तक्रार नोंदणार का नाही नोंदणार ते सांगा. मग त्यांना प्रेशरने मी तक्रार नोंदायला लावली, त्यांनी तक्रार नोंदली, ती तक्रारची कॉपी घेतली आणि परत मी पोलीस इथं गेलो पोलीस स्टेशनला. म्हणतो माझी कंप्लेंट घ्या, ते कंप्लेंट घेत नाही होते. मग मी पोलीस पंजाब नॅशनल पाशी गेलो, लेखी स्वरूपाचा अर्ज दिला संबंधित व्यक्तींना, कर्मचाऱ्यांना, तिथल्या मॅनेजरशी मी बोललो आणि त्यानंतर मी ॲडव्होकेट दीपक अ, जोशी सरांपाशी आलो. त्यांना मी हा सर्व प्रकार सांगितला. मी सर्व्हिसमध्ये होतो तेव्हा दोन हजार तेवीस मध्ये, तेव्हा ही घटना घडली. अशा घटना मीच नाही, असे प्रचंड देशामध्ये भरपूर गोष्टी होत राहतात आणि काही जवानांसोबत अशा घटना होतात. तर त्या टायमाला आपला प्रोसेस काय करायची, प्रोसेस कंटिन्यू करायला पाहिजे. आणि आज त्याचा रिझल्ट तुम्हाला ॲडव्होकेट सरच सांगतील कशा पद्धतीने.
चंदूभाऊ चव्हाण यांची फसवणूक झाली असं देखील त्यांचं म्हणणं होतं. परंतु आपल्यासोबत ऍडव्होकेट सर देखील आहे, जोशी सर आहे. जोशी सर, काय सांगणार, यांना त्यात तो मोबदला मिळाला आहे कारण पुढची प्रोसिजर क्या कोणत्या पद्धतीने आता सुरू आहे?
या संदर्भात चंदू चव्हाण माझ्याकडे आले. मी त्यांचे कागदपत्र पाहिल्यानंतर त्यांना सांगितलं, आपण पंजाब नॅशनल बँकेविरुद्ध ग्राहक मंचामध्ये तक्रार दाखल करू. त्याप्रमाणे आम्ही ग्राहक मंचामध्ये तक्रार दाखल केली. ग्राहक मंचात आम्ही सगळे पुरावे सादर केले आणि ही असे अज्ञात व्यक्तींनी जर पैसे काढून घेतले असेल तर याला सायबर फ्रॉड म्हटलं जातं, सायबर फसवणूक म्हटलं जातं. आणि त्यामुळे रिझर्व्ह बँकेच्या सर्क्युलर प्रमाणे, परिपत्रकाप्रमाणे बँकेची जबाबदारी असते की त्यांनी त्यांच्या ग्राहकांचे, कस्टमरचे, दा बचत खातेधारकांचे पैसे कुठे गेले, काय गेले ते मिळवून देणे त्यांची जबाबदारी, कर्तव्य असतं. परंतु त्यांनी ते केलं नसल्यामुळे आम्ही ग्राहक मंचात केस टाकली. सर्व पुरावे निशी आम्ही सिद्ध केले की याच्यामध्ये पंजाब नॅशनल बँकेची चूक आहे. ग्राहक मंचाने दोन हजार पंचवीस मध्ये पंजाब नॅशनल बँकेविरुद्ध निकाल दिला की पंजाब नॅशनल बँकेने तक्रारदाराला त्याचे जे पैसे गेलेले नव्याण्णव हजार दोनशे प्लस खर्च असा पंचेचाळीस दिवसाच्या आत परत करावा, परंतु पंजाब नॅशनल बँकेने ते पैसे परत केले नाहीत. म्हणून आज आम्ही ग्राहक संरक्षण कायद्याच्या कलम बहात्तर प्रमाणे यांनी कायद्याच्या आदेशाचं पालन केलेलं नसल्यामुळे पंजाब नॅशनल बँकेच्या अधिकाऱ्यांना कलम बहात्तर प्रमाणे जास्तीत जास्त कडक कारावासाची शिक्षा आणि दंड व्हावा म्हणून आम्ही तक्रार दाखल केली. कोर्टाने ती तक्रार नोंदवून घेतली आणि आता पंजाब नॅशनल बँकेविरुद्ध समन्स काढण्याचा आदेश मेहरबान ग्राहक मंचाने दिलेला आहे. अशा रीतीने आम्ही एका जवानाला न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने आम्ही कसोशीने प्रयत्न करीत आहोत.
तुम्ही बघू शकतात, आज चंदूभाऊ चव्हाण यांच्यावर ज्यावेळेस अ, पाकिस्तानमधून ते आले, त्यानंतर त्यांचा आतापर्यंत जो संघर्ष चालू आहे, नाशिकमध्ये देखील ते कारागृहामध्ये काही अ, लोकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होते आणि आज त्यांच्या थोडं त्यांना जो न्याय मिळवण्याचा प्रयत्न जोशी सर असेल आणि चंदूभाऊ यांचे, आपण वारंवार चंदूभाऊ यांचं डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनलवर आपण बातमी दाखवतो.
आणि अशा
येणाऱ्या काळामध्ये जर चंदूभाऊंना न्याय मिळाला नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन तर होताच आणि ज- ह्या बँकांमध्ये जर असा पुरवठा होत असेल तर अशा बँकांवर देखील कारवाई झाली पाहिजे. असं असं सर्व सामान्य जनतेने देखील दखल दखल घेतली पाहिजे की अशा बँकेवर जर काही कारवाई होत असेल, जोशी सर असेल व चंदूभाऊ असेल, यांच्याकडे नक्कीच तक्रार करा आणि तुमच्या तक्रारीचं निवारण नक्कीच या ठिकाणी होईल. कॅमेरामॅन निलेश गोले, आणि पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय.